अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे डॉक्टर वर्षा आडचौरे यूट्यूब चॅनल.
त्या काळी अशी प्रथा होती, कुठलाही काय झालं की दोनाला एक कार्य म्हणजे कुठली सवलत दिली राजाने की त्याला वाटा द्यावा लागायचा दोघांना. तसंच ते म्हणले विधवेला अधिकाराचा दर्जा दिला आहे दत्तक घेण्याचा, तर त्यांच्याकडून आपण नजराणा मागू. मातोश्री म्हणतात की हातात दरोडा घालण्यासारखा आहे आणि माझ्या राज्यामध्ये विधवेला पूर्ण सन्मानाने जगता आलं पाहिजे. त्याची उदाहरणं तुम्ही पाहिलीच असतील. तर अशा प्रकारे विधवेचा सन्मान करणारे, स्त्रीला दर्जा देणाऱ्या मातोश्री आहेत. त्याचबरोबर मातोश्रीच्या काळामध्ये शेतकरी सुखी तर जग सुखी ही भूमिका जी शिवरायांची होती तीच मातोश्रींची होती. आणि म्हणून शेतकऱ्यांना करातून सवलती दिल्या. शेतकऱ्यांना जे चोर दरोडेखोर होते त्या चोर दरोडेखोरांना शेती करायला लावलं. भिल्ल पेंढारी लोक जे होते, आता लोक दरोडे चोऱ्या माऱ्या तरी का करतात, तर त्यांना उदरनिर्वाह साधन नसतं. त्यांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी त्यांना विचारून त्यांना काही ठिकाणी पट्टे दिले जमिनीचे आणि त्यांना रक्षणाची भूमिका दिली. तुम्हाला माहित असेल, मगाशी सांगितलं की ज्यावेळेस पहिले बाजीराव पेशवे यांच्या मातोश्री ज्यांना काशीला जायचं होतं, त्या काशीला जाण्याचा पूर्ण नकाशा पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी तयार करून दिला होता आणि त्याप्रमाणे त्यांच्या मातोश्री जागोजागी पोहोचल्या, जागोजागी सरदारांना पत्र दिली आणि त्यांची यात्रा यशस्वी घडून आणली. म्हणजे भूगोलाचा सुद्धा त्यांचा सखोल अभ्यास होता. त्याचबरोबर शेतकऱ्यांबाबत म्हणायचं झालं तर आज बोलतो आपण तळी बांधणे असतील, तलाव बांधणे असतील, घाट बांधणे असतील, जीर्णोद्धार असेल, पण मी बोललो इतकं सोपं आहे का हो? आज कुठं काश्मीर, कुठं सोरटी सोमनाथ कुठं असेल, नेपाळचे पशुपतीनाथ कुठं असतील, तर इकडे रामेश्वरचं कुठं आहे. आपण नुसतं जाऊन आलो, मगाशी कोणतरी म्हटलं जाऊन नुसतं दिल्लीवरून आलो तरी आपल्याला वाटतं की कसा प्रदेश असेल, काय झालं, आमचं लगेच आजारी पडतो. आणि या ठिकाणी जाऊन नुसतं जायचं नाही तर त्या ठिकाणी परकीय सत्ता होत्या. काशी विश्वेश्वराचं मंदिर बांधलं, पण ते मुघल दरबार, मुघली राज्य होतं त्या ठिकाणी, मुघल सरदाराचं राज्य होतं. त्या राज्याला कन्व्हिन्स करणं, त्याची परवानगी घेणं, ते मंदिर उभा करणं आणि ते नियोजन करणं हे सोपं नाही. आणि मातोश्रींच्या प्रत्येक गोष्टीमध्ये दुहेरी बाणा दिसतो. कुठलंही कार्य घ्या तुम्ही, आता म्हणजे मंदिरं बांधली, मंदिरं बांधली, धार्मिक रक्षण केलं, पण मंदिरं बांधल्यामुळं भारतीय संस्कृती टिकून राहिली.
त्याचबरोबर जे बेरोजगार होते, गौंडे असतील, कारागीर असतील, त्यांच्या कलेला वाव मिळाला, त्यांच्या हाताला काम मिळालं. म्हणजे राजाचं सुख कशात आहे, प्रजेचं सुख कशात आहे त्यांना माहित होतं. प्रजेच्या हाताला काम दिलं, चोर दरोडेखोरांना शेती करायला लावलं. असं चोर दरोडेखोर लोकांना शेती करायला लावण्यासाठी त्यांचं मन परिवर्तन करणं हे कोण करू शकतं? पुण्यमात्मेच करू शकतात. त्यांना कन्व्हिन्स करणं एवढं सोपं नाही. आणि या चोर दरोडेखोरांना ज्यावेळेस लोक काशीला जात होते त्यावेळेस सह्याद्रीच्या सातपुड्यातून जात असताना गंधार जंगल असतात, या जंगलातून जाताना हे चोर दरोडेखोर त्यांची लुटमार करत असत. तर या चोर दरोडेखोरांना त्यांनी भिल्ल लोकांना त्यांची रक्षणाची जबाबदारी दिली आणि म्हणजे भक्षकालाच रक्षक बनवलं आणि बिलकवडी कर त्यांना घेण्याची मुभा दिली. शेतकऱ्यांचं तलाव त्यांच्या काळामध्ये 30 वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही ठिकाणी दुष्काळ पडलेला नाही, कारण त्यांनी जलनीतीचं पुरेपूर अवलंब केला होता. आजही कोणत्या ठिकाणी आपण गेलो, अहिल्यादेवींच्या ज्या वास्तू आहेत त्यांच्या जिथे जागतिक स्मारक आहेत. कारागिरांनी त्यांना विचारलं होतं की बांधकामे कशी बांधावीत, तर त्या ठिकाणी ते म्हणतात की धन्याचा डामडौल नसला पाहिजे, धन्याची लीनता दिसली पाहिजे, अशी बांधकामे आम्हाला अपेक्षित आहे. म्हणून तर मित्रांनो या कारागिरांना मातृवात्सल्य प्रेम त्यांनी दिलं होतं आणि या मातृवात्सल्य प्रेमाची उतराई म्हणून या कारागिरांनी आपलं मन त्या ठिकाणी ओतलं होतं आणि मन ओतल्यामुळंच हे कार्य उत्तुंग कार्य किंवा ही स्मारके आजही 258 किंवा 258 ते 295 वर्ष हा जो कालावधी आहे ही साक्ष देत उभी आहे. 259 वर्ष झाले त्यांच्या म्हणजे राज्य स्वीकारल्यानंतर आणि आता 295 असा जो कालावधी आहे. हे कार्य टिकणं हे खूप मोठं आहे, कारण कोणताही माणूस आला त्याच्या सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे गुणग्राहकता. मातोश्रींनी नेमलेला माणूस पुन्हा त्यांना बदलण्याची कधीही गरज पडली नाही. जो माणूस नेमला तो निमूटपणे काम करायचा आणि ते निमूटपणे काम करायचं. त्यांनी आपल्या भागामध्ये आता आपण जो म्हणतो बनारस कलकत्ता रस्ता आहे, त्या काळी बनारस कलकत्ता रस्ता त्यांनी तयार करून घेतला. बनारस कलकत्ता रस्ता करून घेतल्यामुळे दळणवळणाच्या सुविधा वाढल्या. आताच सरांनी सांगितलं, अभंग सरांनी, की त्यांनी सुरतवरून लोक कारागीर आणले, अनेक ठिकाणचे कारागीर आणले आणि माहेश्वर नगरीमध्ये त्यांनी माहेश्वर साडीची निर्मिती केली. आजही जगामध्ये डिझाईन पाहिजे असतील साडीच्या तर माहेश्वरी साडीची डिझाईन आजही प्रसिद्ध आहे. मित्रांनो, त्या 300 वर्षापूर्वीचा काळ घ्या किंवा 259 वर्षापूर्वीचा काळ घ्या, त्या ठिकाणी निर्मिलेले म्हणजे उद्योग म्हणजे प्रजेच्या हाताला रोजगार सुद्धा देण्याचं काम केलं. आणि मग ते कर खूप मिळत गेला, व्यापार वाढला, लोकांना कर सवलती दिल्या, हाताला काम दिलं, शेतकरी खुश झाले आणि धान्य उत्पन्नाचा साठा सुद्धा वाढत गेला. मित्रांनो, त्यांनी नुसतंच शेतकरी नाही, पशुदया, प्राणीदया. आता मागच्या वक्त्यांनी सांगितलं की आगाप पिक शेतकरी ज्या लवकर पेरतात त्याला आगाप पीक असं म्हणतात. या आगाप पिकाला पक्व अगोदर झाले की मग त्याला पाखरं लागतात. पाखरं लागल्यानंतर अशी जी आगाप पिकं लावलेले शेतकरी त्यांनी त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला दिला आणि ती शेत राखीव केली आणि पशुपक्ष्यांना खाण्याची मुभा दिली. शिप्रेच्या नदीमध्ये कणकीचे गोळे माशांना, म्हणजे माणसापासून ते पशु पर्यंत, जीवजंतूपर्यंत सुद्धा त्यांची कणव त्याला होती आणि त्या कणव्याच्या भावनेतून त्यांनी त्यांना ती मदत पोहोचवण्याचं काम केलं. आता त्या ठिकाणी त्या काळी बघा, तुम्हाला माहिती आहे, हाताने लिहिणारे लोक होते, हस्तलिखित लिहिणारे लोक होते. तर हस्तलिखित लिहिणाऱ्या लोकांचं ज्यांचा हस्ताक्षर चांगला आहे त्या हस्तलिखित लिहिणाऱ्या लोकांचा ते लोक, आता मी हुशार आहे म्हटलं की आपण म्हणतो IT इंजिनियरला जास्त पगार आहे, कारण IT engineer म्हणजे काय ते कसं कला आहे, मग तो जास्त पगार घेतोय आता सध्या. मग त्या काळी सुद्धा जे हस्ताक्षर चांगले ते सुद्धा लोक म्हणायचे आम्हाला जास्त पैसे द्या. म्हणजे त्या लोकांना जास्त पैसे देऊन ग्रंथांची निर्मिती सुद्धा काम केलं. नुसतं ग्रंथ लिहून वाचून घेतले का ग्रंथ निर्माण केले, पण ग्रंथाचं पठण सुद्धा केलं आणि ग्रंथाचं पठण, मनन, वाचन हे सगळं करत असताना लगेच त्यांनी ज्यावेळेस सती जायची प्रथा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की रामायण महाभारतामध्ये स्त्रिया सती गेल्या नाहीत, आपण तरी सती जायचं काय कारण आहे. पण त्या काळीची परिस्थिती अशी होती की सती केलं की पुण्य, न गेल्यास पाप. मग त्यामुळे अनेक लोक तरी सुद्धा सती स्त्रिया गेल्या, परंतु त्यांच्या मनामध्ये तो स्त्रियांनी सती जाऊ नये हा विचार सुद्धा किती महान होता, किती दूरदृष्टीचा होता, हे सुद्धा विचार करणं आपण गरजेचं आहे. त्याचबरोबर धर्मनिरपेक्षता भावना, जी शिवाजी महाराजांनी धर्मनिरपेक्षताची भावना जपली होती, आपल्या सैन्यामध्ये जपली होती आणि ती भावना सुद्धा मातोश्रींनी जपली. त्या काळी सुद्धा मुस्लिम यांना पीर दर्गे जे होते त्यांना सुद्धा त्यांनी जमिनी दिल्या. एक महत्वाची गोष्ट, मातोश्रींनी कधीही जीर्णोद्धार मंदिराचा केला. पण ज्या ठिकाणी मंदिर पाडलंय किंवा बांधलं, ज्या ठिकाणी आता काशी विश्वेश्वर मगाशी सरांनी विषय काढला होता, काशी विश्वेश्वराच्या मंदिरा शेजारी मंदिर बांधलं, सोरटी सोमनाथाच्या त्या मंदिरा शेजारी मंदिर बांधलं. म्हणजे जी वास्तू उभी पाडली होती किंवा त्या ठिकाणी कुठली वस्तू उभी झाली होती ती पाडण्याचा त्यांनी कार्यक्रम केला नाही, परंतु नवीन वास्तू उभारण्याचं काम त्यांनी केलं. आणि नवीन वास्तू निर्माण करण्यासाठी काय लागतं, आपण जसं आपला एखादा फ्लॅट विकत घेतो किंवा आपला एखादं घर बांधतो, जसं आपल्याला काय यातना होतात याची परिस्थिती आपण करू विचार करा. आणि त्या काळी इतक्या लांब ठिकाणी नियोजन करणं, मग त्यासाठी आर्थिक नियोजन असेल, आर्किटेक्चर स्थापत्य तज्ञ नेमणे असेल, गौंडी निर्माण करणं असेल किंवा सगळ्याचं नियोजन करणं असेल, हे काम किती अवघड होतं याचा तुम्ही विचार करा. धर्मनिरपेक्ष तत्वज्ञानामध्येच त्यांनी हे काम केलेलं आहे. आता लोक म्हणतात सैन्याचं काय, मातोश्री सैनिकामध्ये सुद्धा त्यांचं मोठं कर्तृत्व आहे. त्यांच्या या कार्यकर्तृत्वावर खूप मोठा प्रकाश टाकणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे, दोनच गोष्टी माहिती आहेत. युद्ध त्यांनी दोन लढले. एक म्हणजे राघोबा दादाला त्यांनी कसं पराजित केलं, कशी त्याची फजिती केली याचे सर्वांना ज्ञात आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी अशी पत्र लिहिली होती त्या सर्व संस्थानिकांना, जेवत असेल तर हात धुवून या, जेवण झालं असेल तर घोड्यावर बसा, आता मी जात्यात आहे, तुम्ही आता सुखात आहे. म्हणजे ही पाळी तुमच्यावर. हा राघोबा दादा हा स्वार्थी व्यक्ती आहे, पेशवेमध्ये धुरी आहे, हा तुमचं संस्थान गिळंकृत करण्यासाठी कधी येऊ शकेल. म्हणजे मी आज जात्यात आहे, तुम्ही सुखात आहात. तर मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे मल्हारराव होळकरांचा दरारा उत्तर हिंदुस्थानामध्ये मराठी दौलतीचा आधारस्तंभ हे मल्हारराव होळकर होते. पहिले सुभेदार हे पेशव्याच्या काळात मल्हारराव होळकर होते आणि त्यानंतर राणोजी शिंदे, धारचे पवार, देवाचे हे सर्व नंतरचे आलेले आहेत. म्हणजे उत्तर हिंदुस्थानामध्ये मल्हारराव होळकरांच्या नावाचा एक मोठा दरारा होता, दबदबा होता. आया मल्हार म्हटलं की गावाची गाव ओस पडत होती. आणि या दराऱ्यामुळं, या दबदब्यामुळं किंवा सर्व संस्थानिक अशी त्या मातोश्रींचे अवताराचे संबंध असल्यामुळे लोक लगेच आले आणि तिथं फौजाची त्यांनी 500 स्त्रियांची फौज निर्माण, स्त्रियांची पलटण निर्माण केली होती. आणि पलटणीचा धुरळा ज्यावेळेस उडू लागला त्यावेळेस राघोबा दादांच्या असं लक्षात आलं की स्त्रिया आपल्याशी लढणार आहेत. म्हटलं त्यांनी सांगितलं की जिंकला तर स्त्रीवर जिंकला, हारला तर तुमचे काय होईल. आणि म्हणजे युद्ध आपल्या वाघचातुर्यामुळं जिंकणं सुद्धा महत्वाचं आहे.
त्यांना माहिती आहे युद्धामध्ये कोण मरतं, गोरगरीब जनता मरते. आणि म्हणून युद्ध न करता सुद्धा युद्ध जिंकता आलं पाहिजे. म्हणून काय स्वस्थ राहून झोपून राहायचं का? नाही, युद्धाची तयारी तर केलीच पाहिजे, त्यासाठी सैन्यबळ उभा केलं पाहिजे, नवनवी शस्त्र निर्माण केली पाहिजे. स्वतः मातोश्री या तोफखाना चालवण्यात पटाईत होत्या. तोफगोळा डागण्याचं काम सुद्धा ते करू शकत होत्या, भाला फेकण्यातही पटाईत होत्या, युद्धकलेतही त्या निपुण होत्या. म्हणजे त्यांच्याकडे असं कुठलंही अंग राहिलं नव्हतं की ज्या अंगात ते कमकुवत नव्हत्या. आणि युद्धनीती सुद्धा त्यांची खूप महत्वाची आहे. म्हणजे पहिल्यांदा ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रज हा शत्रू ओळखला, त्याप्रमाणे मातोश्रींनी सुद्धा इंग्रज हा शत्रू ओळखून, मग सरांनी सांगितलं होते आपल्या अभंग सरांनी की अमेरिकन सेनानीची फौज बॉइंड नावाचा त्यांचा सेनानी होता, पण महादजी शिंदेंनी बॉइंड नावाच्या सेनानीला पहिल्यांदा त्याला पगार दिला होता, पगारावर नेमलं. पण नंतरच्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांच्या पेरो नावाच्या त्याला पलटणीच्या त्याला तिथे संस्थान दिलं, भाग दिला, भूभाग दिला आणि त्याची जहागिरी सुद्धा दिली. पण मातोश्रींनी बॉइंडशी करार करताना दोन गोष्टी महत्वाच्या टाकल्या होत्या की पहिलं, तुम्हाला स्वकीयांशी सुद्धा युद्ध लढावं लागेल. बाकीच्या संस्थानिकांनी पलटणी निर्माण केल्या होत्या, पण त्या पलटणी विस्तार करण्याकरता निर्माण केल्या होत्या, स्वतःचं संस्थान मोठं व्हावं. पण मातोश्रींचा विचार असा होता की त्या पलटणी, म्हणून त्यांनी त्या पॉइंटकडे लिहून घेतलं होतं की स्वकीयाच्या बरोबर सुद्धा तुम्हाला लढावं लागेल. आणि बॉइंडला त्यांनी करार केला होता की तुम्हाला पगारी नोकरावर राहावं लागेल, तो गोळा घ्यायचा असेल, बंदुका घ्यायच्या असतील तर दारुगोळाचं काम मी पुरवणार आहे, माझ्या राज्याकडून तो दारुगोळाचा पुरवठा होईल. तो गोळा घ्यायचा असेल तर तो गोळ्याचे राज्यवार कोशातून तुम्हाला पैसे देतील. म्हणजे त्या बॉइंडला पूर्ण अधिकार न देता त्याला आपल्यावर अवलंबून ठेवलं. म्हणजे परत सैनिक ब्रिटिशच्या पलटणी एकत्र झाल्या आणि आपल्या विरुद्ध काम करू शकतील, हा सुद्धा कावेबाजपणा त्यांनी ओळखला होता. आणि म्हणूनच ते युद्धनीतीमध्ये त्यात निपुण होत्याच. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे 16 कोटीची खाजगी संपत्ती होती. 16 कोटी ही संपत्ती खाजगी कोश आहे. या खाजगी कोशातून त्यांनी हे जे सर्व लोककल्याणकारी कार्यक्रम केला, जीर्णोद्धार असेल, वास्तुकला निर्मिती असेल, स्थापत्यकलेला वाव दिला असेल, वस्त्रोद्योग कला निर्माण केली असेल, या सर्व कार्य त्यांनी ते खाजगी कोशातून केले होते. आर्थिक नियोजनामध्ये मगाशीच कोणतरी सांगितलं, नीती आयोगाने महाराष्ट्राच्या राज्य सरकारला तंबी दिली की तुमचं बजेट गडबडण्याची शक्यता आहे, पण मातोश्रींचं आर्थिक नियोजन एकदम परफेक्ट होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की मी जेवण जे करते ते सुद्धा माझ्या खाजगी पैशातून करते, सरकारी पैशाचा मी उपयोग करत नाही. माझ्याकडे जर खाजगी पैशातून काही रक्कम गेली असेल तर एका कवडीच्या मी 5 कवड्या देईन. म्हणजे आर्थिक नियोजन, कुठलाही व्यक्ती कधी, कुठलाही राज्य किंवा कुठलाही देश कधी पुढे जाऊ शकतो ज्या वेळी त्याची आर्थिक नियोजन चांगलं असतं. आणि आर्थिक नियोजनामध्ये मातोश्रींचा हात कुणी धरू शकणार नाही. मातोश्रींबद्दल निष्पक्ष न्याय सुद्धा त्यांना म्हणत जातं. त्या काळी शेजारच्या पाजारचे जे राजा रजवाडे होते त्यांच्यामध्ये कायम तंटे बखेडे व्हायचे. या तंटे बखेडे सोडवण्याचं काम सुद्धा मातोश्रींनी केलेलं आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही लोक, म्हणजे जो तक्रार करणारा आणि ज्याच्या बाजूने न्याय दिलेला आहे तो सुद्धा खुश असायचा. निष्पक्षपणे न्याय देण्याचं काम हे सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्यावर विशेष सांगायचं म्हणजे त्यांनी जे स्तुती पाठक लोक होते त्या काळी, स्तुती पाठक लोकांची वही सुद्धा नदीत फेकून दिलेली, परशुराम हे सुद्धा केलेलं. आज आपल्याला माहिती आहे स्तुती पाठक भाट लोक भेटले की राजा कसे मशगूल होतात ते काय मी सांगायची गरज नाही, किंवा आजच्या आपण राज्यकर्ते बघतोय, कुठलंही आर्थिक नियोजन नाही आणि लाडकी बहीण चालू आहे. मग हे नियोजनाचं किती टॅक्स कोण भरते साधे लोक हे माझ्या वार्तात. हे आर्थिक नियोजन काय आहे? आज घाट्या म्हणजे परिस्थिती महाराष्ट्राची मातोश्रींच्या राज्य कारभारामधून हे शिकण्याची गोष्ट आहे. तपस्विनीचे जीवन त्या जगल्यात, 16 काठीची मालकीण असून सुद्धा त्यांचं सिंहासन जर तुम्ही बघितलं तर साधी पांढरी घोंगडी आहे. ज्यावेळेस त्या सती गेल्या नाहीत पण त्या दररोज सती जात होत्या, कारण त्यांचे जे अगोदरचे सर्व वंशज सर्व निर्मितलेले होते, म्हणजे दररोज त्या मरण स्वीकारत होत्या. आणि मल्हारराव होळकरांनी त्यांना ज्यावेळेस गळ घातली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी आता तुला राज्य करायचे प्रजेसाठी करायचे. म्हणून त्यांनी जे राज्य केलं ते मातृहृदयी राज्य केलं. जशी आई आपल्या मुलावर निरपेक्ष, निष्पाप, निरपेक्ष भावनेने प्रेम करते त्याप्रमाणे ते कार्य करत होत्या. म्हणूनच त्यांना मातोश्रींना प्रेम सुद्धा लोकांनी दिलं. आणि त्या उत्स्फूर्त प्रेमाची प्रचिती म्हणजे त्या काळी त्या जिवंत असतानाच त्यांना लोक देवी म्हणू लागले, त्यांना पुण्यश्लोक उपाधीने लोकांनी नावाजलं गेलं, कोण त्यांना लोकमाता म्हणू लागले. सर्व अखंड भारतामध्ये त्यांनी काम केलं म्हणून कुणी त्यांना राष्ट्रमाता म्हणू लागले. म्हणजे सांस्कृतिक संवर्धन, सांस्कृतिक संवर्धनाचं काम सुद्धा मातोश्रींनी केलं. आणि तत्कालीन अनंत फंदी नावाचे जे व्यक्ती होते हे आपल्याला माहित आहे, तमासगीर होते, स्त्रियांच्या विषयी पोवाडे लिहायचे, तमासगिरी करत असल्यामुळं पण त्यांना सुद्धा वाटू लागली अहिल्यादेवीची ख्याती ऐकून अनेक नावाजलेले व्याकरणकार असतील, ग्रंथकार असतील, वैद्य असतील, हकीम असतील, मातोश्रींनी लोकांच्या कल्याणासाठी वैद्य हकीमांची सुद्धा नेमणूक केलेली होती. म्हणजे कुठलाही, त्याचप्रमाणे हे सर्व लोक त्यांची कीर्ती ऐकून त्यांना भेटण्यासाठी महेश्वरला जात असत. आनंद फंदी सुद्धा त्या महेश्वरला जात असताना त्यांना भिल्लांनी पकडलं आणि त्यांना भिल्लांनी ठरवलं होतं की मारण्याचं, पण ते म्हणतात की शेवटची इच्छा काय, तो सांगतो मला मातोश्रींना भेटायला जायचं. नाव ऐकल्यानंतर ते भिल्ल लोक पाया पडायला लागतात, म्हणतात मातोश्रींकडे तक्रार करू नका, आम्ही तुम्हाला माझ्याबरोबर 5 संरक्षक देतो, 12 मध्याच्या बुदल्या देतो आणि मातोश्रींकडे तक्रार करू नका. आनंद फंदी विचार करू लागतात की या माऊलीचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला जीवदान मिळत असेल तर माझं जीव, हे जीव माझा राहिला नाही, या जीवावर कुणातरी दुसऱ्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मातोश्रीच्या महालात दरबारात जातात आणि त्या ठिकाणी ते सांगतात की तुम्ही आता आजपर्यंत तुम्ही काय केलं की स्त्री देह नश्वर आहे, या स्त्री देहाचे तुम्ही कौतुक केलं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ज्याप्रमाणे साधू संतांनी भूमी आपल्या विचाराने नांगरली होती, विचाराचं त्यांनी पेरणी केली होती आणि त्यातून नेकजात पिढी निर्माण झाली होती, तशीच नेकजात पिढी निर्माण होण्याचं काम तुम्ही करा. आणि या आनंद फंदीने शेवटच्या कालावधीमध्ये पूर्ण देश एका रज्जूत बांधण्यासाठी आपल्या बुद्धीचे कौशल्यपणाला लावून नेकजात पिढी निर्माण करण्याचं काम केलं. आणि मगाशी मी सांगितलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचेच वंशज यशवंतराव होळकर यांनी ब्रिटिशांना 18 वेळा हरवलेलं आहे. 18 वेळा, एक वेळा नाही, 18 वेळा. हे तुम्ही लक्षात घ्या. त्या इतिहासावर तुम्ही विचार करायला पाहिजे. त्यांच्यावर पहिली कादंबरी लिहिली नासा इनामदारांनी.
झुंज नावाची. नंतर त्यांच्यावर आता संजय सोनवणेंनी यशवंतराव होळकरांवर पुस्तक लिहिलंय. यातून आपल्याला काय पाहिजे? मला काय कुठल्या याचं सांगायचं नाही, मला एकच सांगायचंय की यशवंतराव होळकरांनी ज्यावेळेस सगळं सैन्य तैनाती फौज बाळगून ऐशोरामात जगत होते, त्यावेळेस 1802 सालापासून 1799 त्यांनी राज्याभिषेक केला. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्याचप्रमाणे शिंद्यांनी घेतलेले सर्व होळकरांचं संस्थान पुन्हा ताब्यात घेऊन पुन्हा एकदा राज्याभिषेक करणारे यशवंतराव होळकर आहेत. 1799 ते 1811, वय वर्ष फक्त 32, या 32 वर्षाच्या वयामध्ये 18 वेळा इंग्रजांचा पराभव करणारा हा सेनानी आहे. म्हणून त्यांना काही लोक नेपोलियन म्हणतात, भारताचा नेपोलियन. पण नेपोलियनच्या अगोदर यशवंतराव होळकरांचं कार्य आहे. मग तुम्ही त्यांना काय म्हणायचं तुम्ही ठरवा, तुमच्या पुढे मी विचार मांडतो. आणि जाता जाता एकच मी असं म्हणेल की प्रभाकर पानट यांनी मातोश्री अहिल्यादेवी होळकरांवर एक चार वेळी सांगितले त्यांच्या विचारांची. ऐश्वर्य वीरांगनी, ऐश्वर्य वीरांगनी, अष्टावधानी राजकारणी, क्षेत्र धर्म संवर्धिनी, कर्मण्यवते संजीवनी, निष्पक्ष न्यायदायिनी, अहिल्या प्रजाहितकारणी, अहिल्या प्रजाहितकारणी. धन्यवाद.